आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गर्भवती महिलेचा खून केल्याप्रकरणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायमूर्ती श्रीमती व्ही एम मोहिते मॅडम यांनी सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
आज अ, माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय जालना येथे आज प्र- महत्त्वाचा अ, निर्णय पारित करण्यात आला. यामध्ये सदरील घटना ही नऊ आठ दोन हजार वीस रोजी घडलेली होती. यामध्ये अ, सय्यद माजी सय्यद तांबोळी आणि तिची पत्नी आणि तिची मुलं हे काजीपुरा येथे राहत होते. यामध्ये आरोपी बारा जण आरोपी तिच्या दरवाजा तोडून घरात घुसले आणि घरात घुसून तिला अ, म- घन गज आणि चाकूने मारहाण केली. मारहाण करून प्रति निलोफर जाफर खान, त्याच्यामध्ये अ, अरबाज खान जाफर खान, अ, अजून अ, नसीमाबी जाफर खान, अ, इस्माईल अ, शक्ती उर्फ अहमद शाह, इस- हलिमाबी अ, धुमाली शाह आणि शाबानाबी धुमाली शाह असे एकूण बारा जणांविरुद्ध तिचे पती, मैताचे पती अ, हिना मैत ही हिना खान हिचे पती अ, सय्यद अ, अ, माजिद तांबोळी यांनी सदरील फिर्याद सदर बाजार पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली. यामध्ये अ, सदरील गुन्हा अ, दाखल झाल्यानंतर अ, त्यामध्ये शिवाजी तपासी कामाचा शिवाजी नागवे यांनी तपास करण्यात आला. तपास करण्यात आले सदरील चार दोषारोपपत्र मान्य अ, जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. दाखल करण्यामध्ये अ, सरकार पक्षातर्फे एकूण सात साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये अ, मायताचा पती सय्यद अ, माजिद तांबोळी आणि तिचे मुलगी एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि डॉक्टर शेजुळे आणि तपासी कामगार शिवाजी नागवे याची महत्वाची साक्ष ठरल्यामुळे माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय अ, माननीय मोहिते मॅडम यांनी या अ, त्यापैकी निलोफर जाफर खान, नसीमाबी जाफर खान आणि अरबाज जाफर खान आणि इस्माईल उर्फ शक्ती अहमद शाह आणि ह- अ, हलिमाबी अ, धुमाली शाह आणि शाबाना धुमाली शाह या सहा आरोपीला अ, कलम तीनशे दोन आय अ, भादवीप्रमाणे त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे.